नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी बऱ्याच दिवसांनी परत एकदा व्हिडिओ बनवण्याकडे वळलोय, कारण मध्यंतरीच्या काळात माझी प्रकृती जरा नाजूक झाली होती. अमेरिका वगैरे दौरे केले, प्रवास झाला, इतर कार्यक्रम, त्यामुळे दमलो होतो. परत एकदा नव्याने सगळं सुरू करतोय आणि अपेक्षा अशी आहे की हे ज्या अपेक्षेने लोक रोज वाट बघतात ती अपेक्षा मी पूर्ण करू शकेन. असो, आता विषयाकडे वळतो. आजचा विषय तुम्हाला माहिती आहे की दोन वर्षापूर्वी जे महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं आणि त्या सत्तांतराच्या निमित्ताने जे काही राजकारण झालं त्या राजकारणावर खूप चर्चा झाली आहे. पण त्या राजकारणाच्या निमित्ताने ज्या कोर्ट कचेऱ्या चालल्या त्यातून कोणाच्या हाती काय फळ लागलं हे अजून ठरलेलं नाही. याचं कारण, सत्तांतर झालं दोन हजार बावीस तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या सरकारला राजीनामा द्यावा लागला. त्यांच्या जागी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. भाजपच्या पाठिंब्याने एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद मिळालं. शिवसेना भाजप युतीचं सरकार सत्तेत आलं. त्यानंतर बरोबर एक वर्षांनी परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये दुफळी माजली. शरद पवारांचे भाचे आणि तत्कालीन विधानसभेतले विरोधी नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालचे चाळीस बेचाळीस आमदार पक्ष सोडून वेगळे झाले किंवा त्यांनी आपणच पक्ष असल्याचा दावा केला आणि ते महायुतीत सहभागी झाले आणि तीन पक्षांची महायुती झाली. अशा रीतीने जे दोन पक्ष फुटलेले होते त्यांचे जे मूळ नेते होते उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी न्यायालयात दाद मागितली होती, निवडणूक आयोगाकडे दाद मागितली होती. आणि हा सगळा प्रकार निवडणूक आयोगाकडून विधानसभेच्या अध्यक्षांकडे आला. विधानसभेचे अध्यक्ष आणि निवडणूक आयोग या दोघांनी त्यावर आपली मतं व्यक्त केली, आपले निर्णय दिले आणि परत एकदा निवडणूक आयोग असो किंवा विधानसभेचे अध्यक्ष असो त्यांनी दिलेला जो निर्णय होता त्या निर्णयाला न्यायालयात आव्हान दिलं गेलं आणि न्यायालयात दिलेल्या आव्हानाचा कुठचाही न्यायनिवाडा अजूनपर्यंत आलेला नाही, अजूनपर्यंत आलेला नाही. आणि आता मध्यंतरीच्या काळात लोकसभेची निवडणूक सुद्धा होऊन गेली.
आणि त्यामुळे जनतेने खरोखरच कोणाला आपला पक्ष मानलेला आहे, मग तो शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी असो, हे समोर आलेलं आहे. मला असं वाटतं की ह्या सगळ्या विषयामध्ये ज्यांच्यावर गद्दार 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 म्हणून दोन वर्ष आरोप झाले, खोके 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 आरोप झाले, त्यांनाही शिक्षा झालेली नाही किंवा त्यांच्यावर आरोप करणाऱ्यांना न्याय मिळाला असंही म्हणता येत नाही, त्यांच्यावरचे दोषारोप बाजूला झाले असंही म्हणता येत नाही, कारण सुप्रीम कोर्टाने यावरची सुनावणी घेतली केली असंही नाहीये. आणि या पार्श्वभूमीवर आज काही गोष्टी बोलाव्यात असं माझं मत आहे. पहिली गोष्ट म्हणजे ज्या वेळेला अशा प्रकारे पक्षात फूट पडते हा विषय न्यायालयात जाण्यापेक्षा तो निवडणूक आयोगापर्यंत जाऊन संपला पाहिजे. कारण कुठचाही पक्ष रजिस्टर केला जातो तो सुप्रीम कोर्टाकडे रजिस्टर केला जात नाही, तो निवडणूक आयोगाकडे रजिस्टर केला जातो. आणि कुठल्या पक्षाला कुठचं निवडणूक चिन्ह द्यावं आणि मान्यता द्यावी हे निवडणूक आयोग ठरवत असतो. आणि त्याप्रमाणे जर याचे न्यायनिवाडे झालेले असतील तर मग सुप्रीम कोर्टाने त्यात किती हस्तक्षेप करावा याला मर्यादा असतात. पण एक गोष्ट असते की भारतातली राजकीय व्यवस्था, प्रशासकीय व्यवस्था ही घटनेनुसार चालते आणि त्यामुळे होणारी प्रत्येक गोष्ट कायदेशीर किंवा घटनात्मकदृष्ट्या बरोबर आहे की नाही हे ठरवण्याचा सर्वाधिकार जर न्यायालयाकडे असेल आणि हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट घटनापीठ असतील तर मग त्यांच्याकडूनच त्यावर अंतिम शिक्कामोर्तब करून घ्यावं लागतं. आणि म्हणूनच कायद्यानुसार किंवा घटनेनुसार कुठलीही कृती आणि कारवाई झाली असेल तर ती बरोबर आहे की नाही याची छाननी करणं हे सुप्रीम कोर्टाचं किंवा हायकोर्टाचं काम असतं. आणि म्हणूनच महाराष्ट्रात जे दोन पक्ष फुटले किंवा दुभंगले त्यातला कुठला गट खरा ओरिजिनल हे ठरवण्याविषयीचा वाद हा सुप्रीम कोर्टात जाऊन पोहोचला. आता त्याला दोन वर्ष होऊन गेले, पण त्यावर तातडीने एक न्याय निवाडा करून टाकावा असं कोर्टालाही वाटू नये हे खरोखरच नवल आहे. अर्थात कोर्ट कोर्टात तुम्ही गेलात की त्याची छाननी होत असते, न्यायनिवाडे होत असतात, त्यानुसार सुनावणीच्या तारखा दिल्या जातात. पण विषयाची काही अर्जन्सी असली पाहिजे, तत्परता असली पाहिजे, याचं भान आपल्याकडच्या न्यायव्यवस्थेमध्ये ठेवलं जातं की नाही हा प्रश्न कधीतरी विचारला गेला पाहिजे.
कधीतरी विचारला गेला पाहिजे. कारण अनेकदा आपण ऐकतो की निर्भयाला अखेर न्याय मिळाला. निर्भया तर मरून गेली, निर्भया मरून गेली, तिच्या कुटुंबियांना कोर्टाच्या पायऱ्या झिजवाव्या लागल्या. याला न्याय मिळणं म्हणतात मित्रांनो, प्रामाणिकपणे सांगा, याला न्याय मिळतो मिळाला असं म्हणणार का तुम्ही? ना निर्भयाला न्याय मिळाला ना तिच्या कुटुंबियांना न्याय मिळाला. त्यांच्या मनाला झालेल्या यातनेवर या असल्या निकालातून मलम सुद्धा लावलं जात नाही. कारण ज्यांनी एका सेकंदात काही तासात तिच्या शारीरिक विटंबना केल्या आणि शेवटी तिला मारून टाकलं, तिच्या यातनांचं परिमार्जन तिला भरपाई देऊन, तिच्या कुटुंबियांना भरपाई देऊन होऊ शकत नाही, पण समाधान सुद्धा होऊ शकत नाही. उलट अशा प्रकारच्या केसेसमध्ये माध्यमातून किंवा न्यायालयातून जी प्रश्नांची सरबत्ती होते त्यामुळे त्या यातनांवर मीठ चोळलं जात असतं. आणि तीच गोष्ट महाराष्ट्रातल्या सत्तांतराच्या घटना ज्या आहेत त्याविषयी ज्या प्रकारे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, शरद पवार, सुप्रियाताई यांनी आदळआपट केली, त्यांनाही यातना झालेल्या आहेत. किंवा त्यांनी जे आरोप केले गद्दार, खोके, सूर वगैरे वगैरे घटनाबाह्य म्हणून, त्या आरोपांनी सत्तेत बसलेले सुद्धा विव्हल झालेले आहेत. त्याचं काय करायचं? दोन वर्ष होऊन गेली, शिवसेनेत फाटाफुटीला दोन वर्ष झाली आणि राष्ट्रवादीतल्या फाटाफुटीला एक वर्ष होऊन गेलं. पण जे काय झालं त्यावर मलम लावायचं काम जर न्यायालयाचं होतं तर न्यायालयाने दोन वर्ष किंवा एक वर्ष यातल्या पीडितांना न्याय दिला का? कारण पीडित कोण हे ठरवलं गेलं नाही. पीडित कोण हे ठरवणं हे न्यायालयाचं काम होतं आणि न्यायालयाला वर्षभर अशा गोष्टीत तत्परता दाखवता आलेली नाही. आणि आता एक वर्ष किंवा दोन वर्ष जो अडगळीत पडलेला विषय होता तो समोर आणला गेलाय. कारण काल परवा ही बातमी आली की चार सप्टेंबरला महाराष्ट्रातल्या या पक्षफूट आणि जे काय झालंय त्याच्या सुनावणीला सुरुवात होणार आहे सप्टेंबरमध्ये, म्हणजे जवळजवळ आणखीन एक दीड महिन्यांनी. हा विषय मी का मांडतोय मित्रांनो, की सप्टेंबरमध्ये याची सुनावणी सुरू होणार आहे आणि आणखीन साधारण दीड दोन महिन्यामध्ये महाराष्ट्राची विधानसभाच संपणार आहे.
कारण दोन हजार एकोणीसच्या ऑक्टोबरमध्ये जी विधानसभा निवडली गेली ती विधानसभा पहिली बैठक करते, तिथून पाच वर्ष त्या विधानसभेची मुदत असते. मला वाटते नोव्हेंबर महिन्यामध्ये कधीतरी हे सरकार स्थापन झालं आणि तेव्हापासून म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार, उद्धव ठाकरे सरकार स्थापन झालं तेव्हापासून विधानसभा अस्तित्वात आली. तिची मुदत नोव्हेंबरच्या आसपास, नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत कधीतरी संपणार आहे. ती संपल्यानंतर या विधानसभेतलं पक्षांतर वगैरे जे काय असेल, नियमबाह्य कृत्य असेल नसेल, तो विषयच संपुष्टात येणार आहे. मी तुम्हाला यासाठी एक गोष्ट मुद्दाम सांगतो. एक मध्यंतरी दोन एक वर्षापूर्वी कधीतरी एक बातमी वाचली. एक मुंबईतला आरोपी होता, बलात्काराचा आरोपी होता आणि जवळजवळ अठरा एकोणीस वर्ष उलटल्यानंतर त्याला निर्दोष सोडण्यात आलं. पण निर्दोष का सोडलं हे फार महत्वाचं आहे. त्याची त्याच्यावरच्या खटल्याची, आरोपाची सुनावणी सुद्धा झाली नाही. तब्बल वीस वर्ष हा खटला पडून होता आणि त्याच्यावरची सुनावणी करायला कोर्टाला वेळ मिळाला नाही. आणि शेवटी त्या खटल्याचा जो तपास अधिकारी होता, त्या खटल्यातली जी बलात्कारिता होती आणि जो तक्रारदार त्या बलात्कारितेचा नवरा होता, हे सुद्धा मरून गेले. आणि नंतर आरोपी हजर झाला तर आता ह्याच्या विरुद्ध खटला चालवायचा तर साक्ष द्यायला कोणी नाहीये, तपासाविषयीची माहिती द्यायला कोणी नाही, म्हणून त्याला सोडून देण्यात आला. याला न्यायव्यवस्था म्हणतात मित्रांनो. कारण त्याला त्या बलात्काराच्या आरोपातून अटक झाली पण जामीन मिळाला आणि तो पळून म्हणे दुबईला गेला आणि दरम्यान तो दुबईतून परतलाच नाही, तिथे काय कामधंदा करत बसला. इथे बलात्कारितेचा मृत्यू झाला, तिच्या नवऱ्याचा तक्रारदाराचा मृत्यू झाला आणि त्याविषयी तक्रार घेऊन तपास करणारा अधिकारी सुद्धा मरून गेला. हे कळल्यानंतर आरोपी भारतात परतला आणि हजर झाला. इकडे कोर्टात तो फरारी होता आणि तो हजर झाला तर त्याच्याविरुद्ध तक्रार देणारा सुद्धा नाही, तपास करणारा कोणी नाही, म्हणून त्याला सोडून देण्यात आलं. ही आपली न्यायव्यवस्था आहे. जी सामान्य खालच्या कोर्टातली अवस्था आहे त्यापेक्षा वरच्या कोर्टातली अवस्था आहे का, व्यवस्था आहे का? असती तर दोन वर्षापूर्वी जे पक्षांतर झालं ते घटनात्मक की घटनाबाह्य हे ठरवण्यासाठी दोन वर्ष किंवा एक वर्षाचा कालावधी लागतो कसा? ज्या सुप्रीम कोर्टाने या देशातल्या प्रत्येक गोष्टी घटनाधिष्ठित आहेत की नाही याची छाननी करायची आहे, त्याच कोर्टाला एखाद्या घटनात्मक गोष्टीबद्दल अधिकृत किंवा विरुद्ध आहे हे ठरवायला सवड होत नाही. यासारखी न्यायाची दुर्दशा, दुरावस्था काय असेल मित्रांनो, काय असेल? आणि आता त्याची सुनावणी होणार आहे आणि ती सुनावणी जर पुढचे आणखीन दीड दोन महिने चालली आणि मध्यवर्तीच्या मधल्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका होऊन गेल्या तर आपोआपच आधीची विधानसभा संपुष्टात येणार आहे. त्यामुळे त्या विधानसभेत जे जे काही घडलं ते घटनात्मक आहे की घटनाबाह्य आहे हे ठरवून उपयोग सुद्धा नाही. जसं ती बलात्कारिता तक्रारदार किंवा तपास अधिकारीच मरून गेले तर आता त्यात सुनावणी काय करणार? यापेक्षा हा घटनाक्रम वेगळा आहे का सांगा मला, कारण आता विधानसभाच अस्तित्वात नाही. हेच बोम्मई केस बोम्मई केस म्हणतात, त्याच्यात सुद्धा झालेलं आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री बोम्मई म्हणून होते, मला वाटते एस आर बोम्मई, त्यांचं सरकार नरसिंह केंद्रातले पंतप्रधान नरसिंहराव सरकारने बरखास्त केलं, विधानसभा बरखास्त करून टाकली, त्यांनी सुप्रीम कोर्टात दाद मागितली, त्याच्यावरचा निकाल यायला दहा अकरा वर्ष गेली. मधल्या काळात कर्नाटकात आणखी दोन तीन विधानसभा निवडणुका होऊन गेल्या आणि निकाल आला, तो मोठा मार्गदर्शक मानला जातो. वारंवार आजकाल त्या विधानसभा बोम्मई केसचा आधार दिला जातो, पण बोम्मईला निकाल मिळाला का? जी विधानसभा बरखास्त करण्यात आली होती त्या विधानसभेत बसणाऱ्या आमदारांना न्याय मिळाला होता का? विचार करा मित्रांनो. आणि या सगळ्या अनुभवातून आपण काही शिकतो की नाही, विचार त्याचा करायला पाहिजे. आजही मी असं म्हणतो की घटनाबाह्य मुख्यमंत्री असा आदित्य ठाकरे वारंवार म्हणतात, उद्धव ठाकरे म्हणतात, शरद पवार किंवा सुप्रियाताई तडतडून बोलतात. समजा त्यांच्यावर अन्याय झालाय किंवा नाही झालाय, हे वर्ष गेलं तरी निश्चित होत नाहीये. दरम्यान लोकसभा निवडणुका होऊन गेल्यात आणि कुठला गट खरा किंवा खोटा हे मतदाराने आपापल्या परीने सांगून टाकलेले. उद्धव ठाकरे असोत, एकनाथ शिंदे असोत, सुप्रियाताई असोत, शरद पवार असोत, अजितदादा असोत, यांच्याविषयी जनतेने आपला कौल नुकताच लोकसभा निवडणुकीत देऊन टाकलेला आहे.
एवढा मोठा प्रत्यक्ष मतदानाचा प्रयोग सुद्धा होऊन गेला, पण त्यात योग्य काय आणि अयोग्य काय हे ठरवायला सुप्रीम कोर्टाला सवड झालेली नाही. आणि आता त्याची सुनावणी ही सप्टेंबर महिन्यात होणार आहे, जेव्हा विधानसभा संपायला किंवा मृतप्राय व्हायला अवघे दीड दोन महिने उरलेले आणि याची सुनावणी लांबत गेली की ऑक्टोबर संपून नोव्हेंबर उजाडेपर्यंत झाली नाही किंवा डिसेंबर पर्यंत चाली चालली तर हा विषय हा आपोआप निकालात निघणार आहे. मग एक प्रकारे जसं त्या बलात्काराला कायद्याकडून अभय मिळालं, त्यापेक्षा असल्या प्रकारामध्ये ज्या घटना घडून गेले त्यातले खरोखर जे गुन्हेगार असतील किंवा खोटे आरोप करते असतील त्यांनाही आपोआप अभय मिळून जातं आणि त्याला आपण न्यायव्यवस्था म्हणतो. याचं कारण आपण समजलं पाहिजे. मला असं वाटतं कायद्याचं राज्य, न्यायव्यवस्था, घटनात्मक व्यवस्था याचा नव्याने विचार झाला पाहिजे. साठ सत्तर दशकामध्ये कायदा व्यवस्था, न्याय व्यवस्था आणि घटनात्मक व्यवस्था यांचा इतका सरसकट दुरुपयोग झालेला आहे की त्यामध्ये सुधारण्याचा नव्याने विचार झाला पाहिजे. त्या दृष्टीने काही होतंय का नाहीये? म्हणजे या देशामध्ये तो कोण तुमचा याकूब मेमन, त्याच्यासाठी मध्यरात्री दोन वाजता सुद्धा कोर्टाचे न्यायाधीश उठून बसतात आणि त्याला फाशी द्यावं की नाही हा अंतिम क्षणी निकाल घेतात, निवाडा करतात, सुनावणी घेतात. किंवा अर्बन नक्सल ते नवलाखा वगैरे यांची अटक बरोबर आहे की नाही हे ठरवायला कोर्टाची वेळ संपल्यानंतर सुद्धा सुनावणी होऊ शकते. पण ज्या कृतीमुळे, ज्या वागण्यामुळे, ज्या निर्णयामुळे घटनात्मक व्यवस्थेलाच धोका पोहोचतोय त्यावर सुनावणी करण्यासाठी कोर्टाला सवड नसेल तर एकूण न्याय व्यवस्थेपासून घटनात्मक संसदीय व्यवस्थेविषयी फेरविचार केला गेला पाहिजे. मला खरंच अजब वाटतं मित्रांनो, खरंच अजब वाटतं. आणि आपण रोज कायद्याचं राज्य वगैरे वगैरे पोपटपंची करत असतो, पोपटपंची करत असतो. खरं तर ह्याचा उहापोह व्हायला पाहिजे की आता समजा ही सुनावणी होईल तरी होऊन उपयोग काय, जर तोपर्यंत विधानसभेची मुदत संपून गेली तर ज्यांनी पक्षांतर केल्याचा गुन्हा केला त्यांना एक प्रकारे अभय मिळेल. आणि समजा घटनात्मक दृष्ट्या जे काय झालं ते बेकायदा नसेल किंवा त्या काय त्या दहाव्या परिशिष्टाला धक्का बसत नसेल तर त्यांच्यावरचे आरोप त्यांनी दोन वर्ष का सहन करायचे याचं देखील उत्तर न्यायव्यवस्थेने दिलं पाहिजे. जगामध्ये असं म्हटलं जातं की जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत ज्यांच्यावर आरोप झाले, ज्यांना अटक सुद्धा झाली त्यांना निर्दोष आणि निरपराध मानावं ही सभ्यता असते, ही नैतिकता असते. पण सुप्रीम कोर्टाने निर्दोष ठरवल्यानंतर सुद्धा काल परवा शरद पवार अमित शहाना तडीपार म्हणत होते. ही आपली नैतिकता आहे मित्रांनो, ही आपली नैतिकता आहे आणि ती नैतिकता सगळ्या व्यवस्थामध्ये व्यवस्थित झिरपलेली आहे. राजकारणात असो, न्यायव्यवस्थेत असो, माध्यमात असो, पत्रकारितेत असो, ही सगळी सुनावणी उपयोगाची आहे का? हा सगळा उपद्व्याप करण्याची गरज तरी आहे का? चार तारीखला सुनावणी होणार म्हणून बातम्या आल्या, पण त्यातून न्याय मिळणार आहे का याची चर्चा सुद्धा होत नाही. कोणीतरी सुप्रीम कोर्टात उभं राहून सुप्रीम कोर्टाला सुद्धा जाब विचारला पाहिजे की जी जी गोष्ट वेळच्या वेळी इंग्रजीमध्ये म्हणे justice delayed is justice denied, ज्या न्यायाला विलंब होतो तिथे न्याय नाकारला जात असतो. आता हे जे काही आमदारांचं प्रकरण आहे त्याच्यामध्ये त्यांना निर्दोष सोडणं किंवा शिक्षा देणं यापैकी दोनही गोष्टी होण्याची शक्यता उरली आहे का, तेवढी वेळ आणि सवड उरली आहे का याचा विचार करा मित्रांनो, तो आवश्यक आहे. हा विषय खूप मोठा आहे, मी जेवढं बोलता येईल तेवढं बोललोय, परत कधीतरी सवडीने बोलेन कायद्याचं राज्य म्हणजे काय. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.